नगरपालिकेत अध्यक्षपदाचा बहुमान कोण पटकेल काय अशी आयडिया आपण घेणार आहोत. तर चला जनतेशी संवाद साधू. नमस्कार चाचा. आता नगरपालिकेची निवडणूक चालू झालेली आहे, बरोबर? तर अं, संगमनेरमध्ये इथून मागं सुविधा कशा राहिलेल्या आहे? अं, दुर्गाताई तांबे यांच्या काळामध्ये सुविधा कशा राहिल्या?
चांगली होती.
ते दहा ते पंधरा वर्षे त्यांनी अं, अं, नगरपालिके अध्यक्षपद भूषवलं.
हां,
त्या काळात अं, सुविधा कशा राहिल्या?
नाही चांगले आहे.
पाण्याची व्यवस्था कशी राहिली?
पाणी चांगली, एक वेळ येतो पण चांगलं पाणी येतं, भरपूर पाणी येतं.
भरपूर पाणी येतं.
हा,
आता सध्या कसं आहे पाणी?
आणि आज आत्ता चांगलं आहे.
बाकीच्या सुविधा कशा स्वच्छतेच्या बाबतीत?
आजची चांगली आहे, चांगली.
चांगलीच आहे का?
हा,
आता आजी माजी आमदार यांच्या दोन्ही बाजूने चांगल्या पद्धतीने आता अं, लढत सुरू आहे. तर त्यामध्ये अं, आपले सतीजी तांबे यांच्या सौभाग्यवती अं, उभ्या आहेत, त्याचबरोबर आमदार खताळ यांच्या वहिनी साहेब उभे आहेत. काय वाटतं यावेळेस जनता कोणाला स्वीकारेल?
जनताला काय, जनताला दोन्ही चांगले, दोन्ही सारखे.
सारखेच आहे.
हा,
म्हणजे अं, मत यावेळेस नगरपालिकेमध्ये अध्यक्षपद कोण घेऊ शकतो? काय कशी आयडिया काही?
नाही ते नाही शकतो ते तकदीर बाई.
तकदीर.
हा,
पण आज- आ- इथून मागच्या सुविधाप्रमाणे आता पण सुविधा आहेतच ना?
चांगली.
नमस्कार.
आता नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे.
हा हा बोला.
अं, तर आता थोरात गट आणि खताळ गट असे दोन गट चुरशी लढत चालू आहे.
हो. हा
आता सध्या अं, सतीजी तांबे यांच्या सौभाग्यवती अं, ह्या उभ्या आहेत आणि खताळांच्या वहिनी साहेब उभे आहेत.
हा
काय वाटतं यावेळेस अं, कशी अं, लढत असेल?
यावेळेस चुरशीची लढत.
चुरशी लढत होईल.
हो.
याआधी दुर्गाताई तांबे ह्या दहा ते पंधरा वर्षे नगरपालिकेच्या अध्यक्षपदी राहिल्या. अं, त्यांचं कामकाज कसं राहिलं त्यावेळेस?
त्यांचं काम चांगलं होतं, पण काही ठराविक कामं कब्रस्तानची साफसफाई ही झाली नाही नगरपालिका नगरपालिकेतून कब्रस्तानची जी साफसफाई पाहिजे नव्हती ती झाली नाही त्यांची.
हां, ती झालेली नाही.
हो.
तर या पाण्याची सुविधा कशी?
पाण्याची सुविधा चांगलीच आहे ना, पाणी दहा बारा वर्षापासून चांगलीच आहे.
आता कशी पाण्याची सुविधा?
आजही चांगली आहे.
आज बी चांगली.
हो.
अं, लढत कशी होईल?
लढत चुरशीची होईल.
सतीजी तांबे यांचं व्हिजन कसं आहे?
त्यांचं विजन चांगलं आहे म्हणायला, पण अं, लढत चांगली होईल.
दुर्गाताई तांबे यांच्या दहा ते पंधरा वर्षाच्या कालखंडात जे कामकाज झालं त्या कामकाजाला अनुसरून अं, जनता अं, त्यांच्या सुनेला अं, निवडून देतील का?
निवडून देतील, पण कमी मताने, म्हणजे एवढे नाही लीड बसा.
हा, आणि आमदार खतांच्या बाबतीत काय होईल? त्यांच्या वहिनी साहेबांचं काय होईल, काय वाटतं?
त्यांच्यात जर एकी राहिली, एकी नाही ना आता सध्याला.
एकी नाही म्हणजे त्याचा परिणाम होणार आहे, म्हणजे फुटीमुळे अं, परिणाम होणार आहे.
हा. हा, परिणाम फोटीमुळं. हो.
आणि आता यापुढे जे अं, पाण्याच्या सेवा द्या- देऊ राहिले ते आता सध्या एकदम व्यवस्थित आहे का?
हो, व्यवस्थित आहे. पाणी
थोरात साहेब थोरात साहेबांचं काम कसं राहिलेलं आहे
थोरात साहेबांचं काम चांगलंच आहे ना पहिलं पूर्वी.
पूर्वी? ठीक आहे, चालेल. आणखी काय आपण चर्चा करणार आहोत?